इयत्ता चौथी, परिसर अभ्यास भाग 1, पाठ आठवा, मोलाचे अन्न स्वाध्याय बघणार आहोत आज आपण. प्रश्न अ आहे, काय करावे बरे? डोंगरी आवळे आपल्या घरापर्यंत कोठून येतात? माहिती मित्राला हवी आहे. तर याचं उत्तर आहे, डोंगरी आवळे म्हणजेच रान आवळे सहसा डोंगराळ भागांमध्ये आढळतात. महाराष्ट्रात विशेषतः सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये आणि त्या संबंधित जंगलांमध्ये हे आवळे विपुल प्रमाणात सापडतात. स्थानिक आदिवासी लोक किंवा वनक्षेत्रातील शेतकरी हे आवळे जंगलातून गोळा करतात. नंतर ते स्थानिक बाजारामध्ये विकले जातात किंवा थेट व्यापारी किंवा कंपन्यांना विकले जातात. ते संपूर्ण देशात वितरित करतात. आहे माहिती मिळवा. 1. समुद्राच्या पाण्यापासून मीठ तयार होते, त्या ठिकाणाला काय म्हणतात? उत्तर आहे, त्या ठिकाणाला मिठागरे म्हणतात. नंबर 2, शेतामध्ये बटाट्याचे पीक घेतले तर बटाटे जमिनीखाली तयार होतात. मुळाही जमिनीखाली तयार होतो. वनस्पतीपासून आणखी किती कंदमुळे मिळतात? तर याचं उत्तर आहे, गाजर, बीट, रताळे, शकरकंद व सुरण अशी कंदमुळे मिळतात. 3. कणगी म्हणजे काय? त्याचा शेतकऱ्याला कोणता उपयोग होतो? कणगी म्हणजे धान्य दीर्घकाळ साठवून ठेवण्याची एक वस्तू. तिचा शेतकऱ्याला उपयोग धान्याचा उंदीर, घुशी पासून संरक्षण करणे आणि धान्य दीर्घकाळ टिकवून ठेवणे होय. शेतकरी तिफन नावाचे अवजार कशासाठी वापरतात? शेतकरी तिफन नावाचे अवजार विविध धान्याची जमिनीत पेरणी करण्यासाठी वापरतात. पुढचं आहे, लिंबाचे सरबत तयार करण्यासाठी कोणकोणते पदार्थ लागतात? ते पदार्थ आपल्या घरापर्यंत कुठून येतात? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, लिंबाचे सरबत तयार करण्यासाठी लिंबू, पाणी आणि साखर लागते. यामध्ये पाणी आपल्याला आपल्या घराजवळच असणाऱ्या हातपंप किंवा विहिरीतून मिळते. लिंबू हे शेतकरी बाजारात विकतात, ते आपल्याला मिळते व साखरही ऊसापासून साखर कारखान्यात तयार होते, पण आपल्याला ती आपल्या जवळच्या किराणा दुकानातून मिळत असते. चला तर मित्रांनो, आणखीन पुढचा प्रश्न बघूया. पुढील तक्ता पूर्ण करा. बघा, बाजरी कणसे, ज्वारी कणसे, गव्हाच्या ओंब्या, भाताच्या लोंब्या आणि भुईमुगाच्या शेंगा असतात.
बघा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पुढील प्रश्न आहे नंबर 1, जमिनीची वापसा झाली की पेरणी करतात. नंबर 2, कणसापासून बाजरीची दाणे सुटे करायच्या कामाला मळणी म्हणतात. आणि तिसरा आहे, वाऱ्याने हलकी टरफले उडून दूर जातात. चौथा आहे, काही लोक बोरे, करवंदे अशी फळे जंगलातून गोळा करून विकतात. पाचवा आहे, अन्न उत्पादनात व वाहतूक करताना यंत्रे व वाहने वापरतात. ती चालवण्यासाठी इंधनावर खर्च येतो. थोडक्यात उत्तरे लिहा. नंबर 1, बाबा जमिनीची मशागत कशी करतात? उत्तर आहे, बाबा जमिनीच्या मशागतीसाठी ट्रॅक्टरला विविध अवजारे जोडतात. प्रथम नांगरतात, नंतर ढेकळे फोडतात व जमीन पेरणीसाठी सपाट करून घेतात. अशा प्रकारे बाबा मशागत करतात. पुढील प्रश्न आहे नंबर 2, धान्य साऱ्या देशभर कसे पोहोचवले जाते? उत्तर आहे, वाहतुकीच्या साधनांचा वापर करून धान्य देशभर पोहोचवले जाते. बैलगाड्या, मालगाड्या, ट्रक, टेम्पो इत्यादींचा वापर करून वाहतुकीसाठी केला जातो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, अन्न वाया का घालवायचे नाही? याचे उत्तर आहे मित्रांनो, जमिनीच्या मशागतीपासून ते अन्नपदार्थ बनविण्यापर्यंत विविध लोक मेहनत करतात. शेतकरी, मजूर, ट्रक चालक, व्यापारी, दुकानदार तसेच अन्नपदार्थ बनविण्यासाठी आई इत्यादी लोक अन्नपदार्थ तयार होईपर्यंत मेहनत करत असतात. त्यामुळे अन्न वाया घालवू नये. चला तर पुढचा प्रश्न आहे, घरात धान्य आल्यानंतर भाकरी बनविण्यासाठी काय काय करावे लागते? याचे उत्तर आहे, घरात धान्य आल्यानंतर भाकरी बनविण्यासाठी धान्य निवडणे, स्वच्छ करणे, दळणे, पीठ मळणे, भाकरी बनवणे व भाजणे ही कामे करावी लागतात. पुढील प्रश्न, जोड्या लावा. मीठ, समुद्र, ऊस, शेत, मकाने, गोड्या पाण्याचे तळे, बोरे, वन, भाजीपाला, मळा. धन्यवाद मित्रांनो.